मागच्या काही महिन्यात मध्य प्रदेशमधील छिंदवाडा या जिल्ह्यात आणि त्याच्यानंतर राजस्थानमध्ये सुद्धा काही निष्पाप मुलांचा मृत्यू झाल्यामुळं एकूणच संपूर्ण देश हादरून गेलेला आहे. ताप आणि खोकला यावर उपचारासाठी वापरण्यात आलेल्या कोल्ड्रिफ आणि नेक्ट्रोस यांसारख्या कफ सिरपमुळं ही सगळी मुलं मृत्युमुखी पडल्याचा आरोप त्या मुलांच्या नातेवाईकांनी केलेला आहे. या दुर्दैवी घटनांमुळं आता भारताच्या औषध देखरेख यंत्रणेवर म्हणजेच ड्रग मॉनिटरिंग सिस्टीम आणि जे प्रशासन आहे त्या प्रशासनाच्या संपूर्ण जबाबदारीवर एक मोठं असं गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलेलं आहे. यंत्रणेच्या या निष्काळजीपणामुळं झालेल्या मुलांच्या मृत्यूला नेमका जबाबदार कोण आहे? जे कफ सिरप वापरलं ते कफ सिरप की प्रशासन? नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. छिंदवाडामधील लहान मुलांना सुरुवातीला अगदी सौम्य ताप आला होता, तेव्हा तिथले जे स्थानिक डॉक्टर आहेत त्या स्थानिक डॉक्टरांनी त्यांना कफ सिरप लिहून दिलं. पण ते कफ सिरप घेतल्यानंतर काही दिवसातच त्या सगळ्या लहान मुलांना उलट्या, अतिसार आणि मूत्रपिंडात अडथळा म्हणजेच किडनी फेल्युअर अशी अत्यंत गंभीर लक्षणं दिसू लागली. ही सगळी लक्षणं डायथिलीन ग्लायकोल डीईजी या विषारी रसायनामुळे होणाऱ्या पॉयझनिंगची चिन्ह आहेत. आणि हे डीईजी रसायन आहे ते रसायन पेंट आणि गाड्यांचं जे ब्रेक ऑइल असतं, ज्याला आपण ब्रेक फ्लुइड म्हणतो, त्यामध्ये ते वापरलं जातं आणि ते मानवी आरोग्यासाठी अत्यंत अत्यंत धोकादायक असतं. मध्य प्रदेश सरकारने एक ऑक्टोबरला तामिळनाडूच्या ड्रग कंट्रोल विभागाला एक पत्र पाठवून कांचीपुरम इथल्या औषध कंपनीनं बनवलेलं कोल्ड्रिफ सिरप मुलांच्या मृत्यूशी जोडलेलं असल्याचा अतिदाट संशय व्यक्त केला. तामिळनाडू प्रशासनानं ते पत्र आल्यानंतर अगदी तात्काळ कारवाई करत चोवीस तासात त्या कारखान्याची तपासणी केली आणि जेव्हा ती तपासणी केली तेव्हा तपासणीमध्ये कारखान्यात एकोणचाळीस गंभीर आणि तीनशे पंचवीस प्रमुख कमतरता आढळून आल्या आणि कफ सिरपच्या नमुन्यांची चाचणी सुद्धा करण्यात आली. तेव्हा त्या कफ सिरपमध्ये अठ्ठेचाळीस टक्के डायथिलीन ग्लायकोल डीईजी हे अतिघातक रसायन असल्याचं उघड झालं. त्यानंतर तामिळनाडू सरकारनं तात्काळ ऍक्शन घेत त्या कफ सिरपला मानक दर्जाचं नाही, not for standard quality घोषित करून विक्रीवर बंदी घातली आणि त्या कंपनीला उत्पादन तात्काळ थांबवण्याचे आदेश सुद्धा दिले. सरकारी सुट्टी असून सुद्धा केवळ अठ्ठेचाळीस तासांच्या आत ही सगळी प्रोसेस म्हणजे तपासणी, चाचणी आणि कारवाई पूर्ण करण्याची भारतातील पहिलीच घटना असल्याचं तिथल्या स्थानिक अधिकाऱ्यांनी सांगितलं.
तर दुसरीकडे मध्य प्रदेशचे जे आरोग्यमंत्री आहेत त्या आरोग्यमंत्र्यांनी सांगितलं की आतापर्यंतच्या तपासण्यांमध्ये कोणत्याही विषारी पदार्थांची पुष्टी झालेली नाही, नमुन्यांमध्ये असा कोणताही पदार्थच आढळला नाही असं त्यांचं म्हणणं आहे, जो औषधांमुळे मृत्यूला कारणीभूत होऊ शकतो किंवा सिद्ध होऊ शकेल. मात्र आरोग्य विभागाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने मुलांची किडनी निकामी होणं हे विषारी पदार्थामुळेच झालेलं होतं ही सुद्धा गोष्ट मान्य केलेली आहे. यावरूनच राज्य सरकारच्या विधानांमध्ये आणि प्रशासकीय निष्कर्षांमध्ये म्हणजे जे रिपोर्ट आले त्यात मोठी तफावत दिसत आहे, ज्यामुळं तपास हा अहवालाच्या प्रतीक्षेत अडकून पडल्याची भीती वाढलेली आहे. दरम्यान राजस्थानमधील जयपूरमध्ये सुद्धा या कफ सिरपमुळे तीन मुलांच्या मृत्यूची घटना समोर आलेली आहे. हे सगळं झाल्यानंतर तपासात तिथं सुद्धा अनियमितता आढळून आलेली आहे. या सगळ्या घटनांच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने लगेच ऍक्शन घेत तातडीनं एक पत्र जारी केलं. आरोग्य मंत्रालयाच्या या सल्ल्यानुसार, या पत्रानुसार दोन वर्षांखालील मुलांना कोणताही कफ सिरप देऊ नये. ही औषधं साधारणपणे पाच वर्षांखालील मुलांसाठी योग्य नाहीत आणि पाच वर्षांवरील मुलांना सुद्धा डॉक्टरांचा सल्ला घेऊन डॉक्टरांच्या मार्गदर्शनानुसार ती दिली पाहिजेत किंवा त्याचा वापर केला पाहिजे असे स्पष्ट निर्देश त्या देण्यात आलेले आहेत. त्यामुळं मुलांना सर्दी, ताप, खोकला असेल तर कफ सिरप देऊ नये आणि जर द्यायचं झालंच तर ते डॉक्टरांचा सल्ला घेऊन डॉक्टरांचं गाईड घेऊनच दिलं पाहिजे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.